तुमच्यासोबत सुद्धा असंच होतं ना? कोथिंबीर आणली आणि दोनच दिवसात वाळली किंवा काळी पडली. पण आज मी सांगणार आहे काही अशा भन्नाट ट्रिक्स ज्यामुळे कोथिंबीर राहील अगदी फ्रेश, दिवस नाही तर आठवडाभर. भाजी तयार करण्यासाठी किंवा चटणी तयार करण्यासाठी कोथिंबीरीचा वापर केला जातो. कोणत्याही रेसिपीची चव ही कोथिंबीरशिवाय पूर्ण होत नाही, त्यामुळे प्रत्येक गृहिणी भाजी घेताना जास्तीत जास्त कोथिंबीर खरेदी करण्याचा प्रयत्न करते. असंच कधी कधी भाजीसोबत फ्रीमध्ये मिळणारी कोथिंबीर लवकर कोमेजण्याची भीती असते. अशा परिस्थितीत ही कोथिंबीर जास्त काळ हिरवीगार कशी ठेवायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. साध्या सोप्या गोष्टींचा वापर करून कोथिंबीर तुम्ही काही काळासाठी फ्रेश ठेवू शकता. चला या टिप्स कोणत्या आहेत ते जाणून घेऊयात. सर्वात आधी कोथिंबीर स्वच्छ पाण्यात दोनदा धुवून घ्या. मग किचन टॉवेल किंवा टिश्यू पेपरचा हलक्या हाताने वापर करून ती कोरडी करा. ओलसर कोथिंबीर जास्त लवकर खराब होते हे लक्षात ठेवा. बॉक्समध्ये टिश्यूसह म्हणजे एक एअरटाईट डबा घ्या, तळाशी एक टिश्यू पेपर ठेवा आणि त्यावर कोथिंबीर ठेवा किंवा वर पुन्हा टिश्यू पेपर ठेवा. आता हा डबा फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकता. टिश्यू ओलावा शोषून घेतो, त्यामुळे कोथिंबीर ही ताजी राहते. पाण्यात ठेवण्याची पद्धत. आता ही ट्रिक म्हणजे कोथिंबीरीचं देठ पाण्यात ठेवणं. छोट्या ग्लासमध्ये थोडं पाणी घाला, त्यात देठ बुडवा आणि वरून प्लास्टिक बॅग झाकून ठेवा. या पद्धतीनं कोथिंबीर राहते अगदी फ्रेश हिरवीगार अगदी दहा ते बारा दिवसांपर्यंत. हळदीच्या पाण्याची पद्धत. ताज्या कोथिंबीरीच्या पानापासून चिखलाची मुळं छाटून सुरुवात करा. पाण्याने एक भांडं तयार करा आणि त्यात एक चमचा हळद पावडर घाला. हळद मिसळलेल्या पाण्यामध्ये कोथिंबीरीची पानं सुमारे तीस मिनिटं भिजवा. भिजवल्यानंतर पानं स्वच्छ धुवा आणि पूर्णपणे वाळू द्या. सुकल्यानंतर दुसऱ्या भांड्यात अगदी टॉवेल ठेवा, कोथिंबीरीची पानं आत ठेवा आणि भांडं घट्ट बंद करा. अशा पद्धतीनं पानं ताजी आणि चांगल्या स्थितीत दोन ते तीन आठवडे राहू शकतात. जर अजून जास्त दिवस तुम्हाला कोथिंबीर हवी असेल तर कोथिंबीर बारीक करून तुम्ही आईस ट्रेमध्ये देखील ठेवू शकता. गरज पडल्यावर एक क्यूब काढा आणि थेट वापरा, अगदी सोयीचं. तर अशा सोप्या पद्धतीनं तुम्ही कोथिंबीर वापरू शकता आणि आठवडाभर ती फ्रेश देखील ठेवू शकता. तर तुम्हाला सगळ्यात जास्त कोणती ट्रिक आवडली हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच टिप्ससाठी lokmat sakhiच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरही फॉलो करायला विसरू नका आणि lokmat sakhiच्या इंस्टाग्राम चॅनलवर देखील असेच आमचे व्हिडिओ पाहत राहा.